निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सध्या मी आली आहे आष्टा येथे.
कारण आष्टा नगरीचा जर विकास करायचा असेल, शिंदे घराण्याने जे काही विकास योजना आणलेल्या आहेत त्या कागदोपत्री आहेत सगळ्या, आणि त्याचंच तुम्ही नारळ फोडून पुढे विकास केला म्हणून जे सांगताय.
म्हणजे नारळ ते फोडतात, विकास केला शिंदेनी, म्हणजे शिंदे, स्नेहल माळी यांनी.
हा, शिंदेनी. हो.
आणि त्याचा नारळ कोण फोडतंय?
आता विकास
कोण माने? नाव काय?
प्रवीण माने.
प्रवीण माने.
ते म्हणजे आपला मीच केला विकास असं.
कुठला नारळ फोडला? कुठला नारळ कुठला नारळ फोडला?
आता निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आता बसुगडे मळ्यात वगैरे रस्ते वगैरे आता करून दाखवतात.
मग ते केलेले कुणी?
पहिले आधीचेच आहेत ते, आणि आता केले म्हणून दाखवतात. आता मुरुम वगैरे टाकलेलं आहे तिथे.
पण का आधी रस्ता आहे?
रस्ता म्हणजे असं साधी रस्ता आहे आपली.
हा, मग त्याच्यावर
पण आता केले आणि मग लोकांना असं मतदानासाठी चाललेलं आहे असं.
एकूणच तरच
हे इलेक्शन दोन टोकाचं आहे. एका बाजूला गुंडगिरी प्रवृत्ती किंवा दाढ्या शेंड्या राखून दहशत माजून राष्ट्रवादीचे आमदार खासदार इनकमिंग धुतलेलं आहे. वॉशिंग मशीन म्हणतात भाजपला, ते भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी असे तिघांच्या आघाडी झाल्या. म्हणजे आमच्या गावाकडे म्हण आहे, चार जणांचं बाजलं त्याच्यावर कोण निजलं, त्याच्यापेक्षा एकाच बाजू.
निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सध्या मी आली आहे आष्टा येथे आणि आष्टाचे उमेदवारांची आपण मागच्या वेळी इंटरव्ह्यू पाहिली, त्यांचं काम पाहिलं. आता आलेलो आहोत आपण आष्टाच्या सर्वसामान्य जनतेसमोर. काही पदाधिकारी आहेत पक्षाचे, त्यांच्यासोबत जाणून घेऊया त्यांचं मत काय आहे या निवडणुकांच्या बाबतीत, काय मत आहे आपल्याला. एकूणच सगळी जय्यत तयारी चालू आहे प्रत्येक पक्षाची. उमेदवारांबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
आज आपल्या मीडियामार्फत मी सांगू इच्छितो, मी स्वतः गणेशदादा शेवाळे सांगतो की एका बाजूला हे इलेक्शन दोन टोकाचं आहे. एका बाजूला गुंडगिरी प्रवृत्ती किंवा दाढ्या शेंड्या राखून दहशत माजवणारी, म्हणजे आम्ही टीका करायला आलेलो नाही, आम्ही जनतेला सुज्ञ नागरिकांना जागं करायला आलेलो आहे. एका बाजूला ती लोक आणि एका बाजूला शाळा शिकलेले सुशिक्षित बेरोजगार यांना हाताला काम देणारे शिंदे म्हणून उमेदवार आहेत. तर या ठिकाणी आज इलेक्शन 2 दिवसा आलेलं आहे. आष्ट्याच्या सुज्ञ नागरिकांना मी आवाहन करतो की आष्ट्याची नगरी ही 1.25 लाखी आष्टा म्हणून ओळखली जाते. शेतकरी कामगारांच्या जीवावर हे आष्टा शहर चालतं. बहुजन शाहू फुले आंबेडकरांच्या विचारानं चालणारे शहर एका वेगळ्या मार्गाला चाललेलं आहे, गढूळ पाण्याकडे चाललेलं आहे. तर आष्ट्याच्या लोकांना एवढंच सांगायचं आहे, स्वच्छ पाण्याचा स्वच्छ चरित्र्याच्या माणसाला आपण शिट्टी या चिन्हासमोरील शिंदे साहेबांना मतदान करावं व येणाऱ्या काळामध्ये शिंदे साहेबांचं स्वप्न आष्टानगरी प्रत्येकाला घरकुल, रस्ता, पाणी, शाळा, सुखसुविधा देण्याचं काम हे आष्टा शहरातील शिंदे घराणं किंवा शिंदे कुटुंब करत आहे. घराण्याचा विषय बोलायला तर परवा कुणीतरी संघटनेने टीका केली, घराणेशाही घराणेशाही. आता मला सांगा, घराणेशाही भाजपमध्येच आहे. काँग्रेस राष्ट्रवादीची आमदार खासदारांची पोरं भाजपनं इनकमिंग केलेलं आहे, त्यांना साबणानं धुतलेलं आहे. वॉशिंग मशीन म्हणतात भाजपला. ते भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी असे तिघांच्या आघाडी झाल्या. म्हणजे आमच्या गावाकडे मन आहे, चार जणांचं बाजलं त्याच्यावर कोण निजलं, त्याच्यापेक्षा एकाच बाजलं म्हणजे शिंदे साहेबांचं बाजलं, शांत झोप या मतदाराला त्या खाटीवर लागल. या दुसऱ्या उमेदवाराला पुढच्या तीन पायाची खाट आहे, कधी मोडेल सांगताय.
सध्या तुम्ही म्हणाला की गुंडगिरी एकीकडं आणि एकीकडं शिक्षण क्षेत्रातील शिंदे, जे विशाल शिंदे आहे ते शैक्षणिक क्षेत्रातले आहेत, तर आपण गुंडगिरी थेट त्या उमेदवाराला म्हणताय, म्हणजे नेमकं काय इतिहास आहे, नेमकं कारण काय, असं का म्हणाला तुम्ही?
नाही, आम्ही गुंडगिरी म्हणतोय म्हणजे आम्ही काय गुंड नाही, आम्ही शेतकरी चळवळीत काम करतोय.
कोण आहे गुंड मग?
पुढच्या उमेदवाराच्या बाबतीत मीडियावरती सर्व येत आहे, गुंडगिरी आहे, पूर्वी त्यांच्या गुन्हे नोंद आहेत, मटका घेणे, दुकानाचे काय ते लॉटरी घेणे, असे भरपूर आता कायदेशीर गुन्हे दाखल आहेत.
असे कायदेशीर गुन्हे दाखल आहेत का?
टीव्हीला मीडियाला दिसतंय, त्यांचं नाव टाकलं की दिसतंय. परंतु या लोकांना समजायला पाहिजे आहे की काही समाजकंटक लोक प्रत्येक आष्टा भागामध्ये गल्लीबोळातून फिरतात. एखादा उमेदवार प्रचार करायला गेला तर त्याच्या मागून जातात. तर दहशतीखाली हे राजकारण चालू आहे. परंतु मला सुज्ञ
कोणाची दहशत? दहशत कोणाची? दहशत आहे म्हणजे नेमकं काय? दहशत आहे कोणाची?
दहशतीचा अर्थ असा आहे की विरोधी पक्ष म्हणजे भाजप शिवसेना आघाडीच्या उमेदवाराने सत्तेचा वापर करून न केलेल्या कामाचे उद्घाटन केलेली उदाहरण आहेत. कागदावरती काम केलेलं आहे पूर्वीच्या माळी मॅडमनी, म्हणजे पूर्वी नगराध्यक्ष असणाऱ्या, पण आता होणाऱ्या नगराध्यक्षांनी गुडघ्याला बाशिंग बांधलंय, त्यांनी उद्घाटन केलेत, असा या जनतेचा आरोप आहे आणि मीडियावरती पण दिसतंय. तुम्ही त्यांचं टाकलं तर सर्वत्र फेसबुक, मीडिया, युट्यूबला दिसतंय. तर कामं निवडून यायच्या आधी कसे करू शकतात? तर लग्नाच्या आधी कधी कोणाला मुलबाळ होत नाही, हे तर इतिहास आहे. पण हे पुढचे उमेदवार म्हणते आम्ही अगोदरच कामं केलेत, मग लग्न कशासाठी करायचं, असा जनतेचा प्रश्न आहे. म्हणजे त्याचा वेगळा अर्थ तुम्ही घेऊ नका.
एकूणच या ठिकाणी थेट आरोप प्रत्यारोपाच्या फैरी आहेत, पण त्यांचं मत आहे सरळ तुम्ही चेक करा, नाव टाकलं तर सगळे गुन्हे आहेत ते येतील, असं त्यांचं मत आहे. एकूणच काय म्हणायचंय आपल्याला, चाललेल्या या राजकारणाचा नेमका आरसा कसा आहे?
विलासराव शिंदे साहेबांचे 2 ATM machine आष्ट्यासाठी अगदी अहोरात्र काम करणारे जोडबंधू म्हणजे एक विलासराव शिंदे यांचे व नावानाच आणि विकास आघाडीमध्येच नेतृत्व करणारे आमचे वैभवदादा आणि आज आता स्वच्छ चारित्र्याचे एक शिक्षक पेशा अगदी लहान मुलापासून अगदी वयोवृद्धापर्यंत अगदी आदराने बोलणारे हे आमचे विशालदादा. आणि विशालदादांना का नगराध्यक्ष करायचं हे आष्टेकरांनाही अगदी जवळून माहीत आहे की आष्ट्याचं कायापालट करणारे जे शिंदे साहेब होते त्यांचं अपूर्व स्वप्न जे होतं ते पूर्ण करण्यासाठी शिंदे साहेबांनीच या दोन ATM मशीनना असं नियोजन करून ठेवलेलं आहे आष्ट्यासाठी की त्यांना एकच कोड नंबर दिलाय की सिटी या चिन्हासमोर जर बटन दाबलं तर त्यांचं कोड नंबर ओपन होईल आणि मशीन 24 तास आष्टेकरांना सेवा देण्यासाठी आणि प्रगतीसाठी हे दोन मशीन खुले आहेत. आणि हे जर व्यवस्थित झाले तर आष्टेकरांना कोणतंही कारण अपुरं राहणार नाही. कोणतंही काम घेऊन जायचं रात्री 12 वाजता की कोण टीका करतं घराणेशाही अमुक तमुक, परंतु घराणेशाही नाही आहे. आजपर्यंत साहेबांनी जे चालवलेलं होतं त्याच्या पाठीमागं कधीही हे दोन्ही ATM machine फक्त लोकांची सेवा करण्याशिवाय दुसरं काहीही केलेलं नाहीत. आत्ताच समोर आलेले आहेत.
एकूण आता तुम्ही सांगितलं मागच्या वेळी सत्ता होती ती तुमच्याच गटाकडे होती, तसा विकास 100% झाला असं वाटतंय का हो तुम्हाला?
हो, विकास 90% आष्ट्याचा विकास झालेला आहे. राहिलेले 10% पूर्ण करण्यासाठीच परत विशालदादांना नगराध्यक्षपद मिळावं, विशालदादांची टीम यावी हे आम्ही अगदी त्यांना आटोकाट आम्ही आशीर्वाद दिलेले आहेत, पाठिंबा दिलेले आहेत आणि आष्टेकरांनी देणार हे आम्हाला अगदी 1001% माहिती.
काय म्हणतात की हे जे आत्ताचे जे उमेदवार आहेत त्यांच्या बाबतीत असं बोललं जातंय ते गुन्हेगारी वृत्तीचे आहेत, तुम्हाला असं वाटतंय का? असं काय घडलंय का?
कसं आहे, सगळ्यात महत्वाचं सांगण्याचा उद्देश, जे ज्या पक्षात राहतात त्या पक्षकर्ते देखील गुन्हेगारी आणि नेते बी त्याच बाबाची.
म्हणजे भाजपा गुन्हेगार आहे,
अगदी हो, भाजप हे अगदी पूर्ण गुन्हेगारी वृत्तीचे लोक आहेत.
अजितदादा पवार गटात तिकीट दिलेलं आहे
अजितदादा पवारांचा तर दररोज पेपर आपण बघतोय, सगळे घोटाळे अगदी भाजपमध्ये पाठिंबा दिल्या दिल्या स्वच्छ झालेले आहेत. अगदी आता त्यांच्या मुलांना तर काय केलं, अगदी पूर्ण
निवडणुकीच्या तोंडावर.
निवडणुकीच्या तोंडावर. सगळ्यात महत्वाचं, मी जैन समाजाचा आहे, सामाजिक कार्यकर्ता आहेच आहे, मी महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूकदार शेतकरी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे. सगळ्यात महत्वाचं, आमच्या समाजावर तर एवढा मोठा अन्याय केलाय. मुंबईसारख्या ठिकाणी आमचे मंदिरं पाडली, पुण्यासारख्या ठिकाणी गोरगरिबांची मुलं हॉस्टेलमध्ये शिकण्यासाठी हॉस्टेल पूर्वंपर चालत आलेले हॉस्टेलची जागाच्या भाजपवाल्यांनी खरेदी करायला गेले. सगळ्यात महत्वाचं,
मग भाजपा जे गुन्हेगारीचेच उमेदवार आयात करतंय, भाजपा असेल किंवा महायुतीतले जे नेते आहेत ते असेच उमेदवार आयात करतात असं वाटतंय का?
101% असेच उमेदवार आयात करतात. आणि
आता थेट सपशेल सपशेल बोलताय तुम्ही, म्हणजे महायुतीचे नेते जे आहेत अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अशाच नेते अशाच उमेदवाराला आयात केलं इथं आष्टा नगरपालिकेत असं तुम्हाला थोडक्यात म्हणायचंय?
हो हो, आष्टा
नेत्यांची चूक आहे म्हणायचंय, नेत्यांनी तिकीट दिले ते चुकीचं दिलं असं म्हणायचंय?
101% 101% चुकीचं दिलेलं आहे. कारण एक शिक्षक आणि एक गुन्हेगारी प्रवृत्तीचे आदमी, या सगळ्यामध्ये फरक जनताच ओळखेल. आम्ही
गुन्हेगारीचे म्हणजे गुन्हेगारी काय केले त्यांनी?
आष्ट्यामध्ये अगदी गोरगरीब जनता देखील त्या लोकांना ओळखते किंवा
म्हणजे काय केलं? एक्झॅक्ट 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 बोला.
काय हप्तेखोर मंडळी, कोणता दोन नंबर धंदा यांच्याकडे नाही असं नाही आहे. कोणते गुन्हे यांच्यावर नाही आहेत असं नाही. प्रत्येक पोलीस स्टेशन मध्ये जाऊन खात्री करून घ्या. ज्यावेळी
काही गुन्हे निकालात पण आहेत, काही राजकारणाच्या पोटी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत प्रवीण मानेंवर, असं बोललं जात आहे. नेमकं वास्तव काय?
बोलणाऱ्यांना कसं आहे की पुढची कोणती तरी आशा दाखवली की बोलणारा अगदी समोरचा स्वच्छच आहे बोलतो, परंतु जनता ते काय आहे हे जनतेनंच ओळखून ठेवलेलं आहे. त्यामुळं आष्ट्याची पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण हे राजकारण.
मग एवढ्या अशा वृत्तीच्या माणसामाग अजितदादा पवार गट, निशिकांत दादा पाटील जे पूर्वी इस्लामपूरचे नगराध्यक्ष होते, आताचे अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आहे, त्यांनी एवढा पाठीवर हात ठेवला असता?
सगळ्यात महत्वाचं यांचं पूर्वीपासून आहे. बीडमध्ये देखील उगाच विचार करून बघा की एक डॉक्टर सारखा डॉक्टर देखील अगदी अजितदादांच्या गटातच आहे आणि वाल्मिक कराडसारखा पोत्यानं पैसे गोळा करणार देखील अजितदादांच्याच गटात आहे. म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत ह्या राजकारण काय चालू आहे आणि सगळ्यात महत्वाचं गल्लीपासून दिल्लीपर्यंत गुंडगिरी प्रवृत्तीचेच हे लोक यांच्याकडे आहेत,
राजीनामा झाला.
इकडे.
दहशत निर्माण करतात. हे दहशतीच्या खाली बरेचसेच गोरगरिबांना बळी पाडतात आणि हे दहशत मोडून काढू नये म्हणून त्यांचीच लोक त्यांच्याजवळ गोळा करतात असले आणि त्यांच्या भाजपच्या मांडवाखाली गेले की ते स्वच्छ होतात.
अच्छा, आणि बाकी इतर पक्ष पण आहेत की त्यांच्यासोबत? म्हणजे थोडक्यात महायुतीत गेल्यावर वॉश होतात.
महायुतीत गेल्यानंतर सगळे वाश होतात. आता तुम्ही बघितलेलंच आहे, आज राष्ट्रवादीची म्हणजे अजितदादा गट काय मापाचा आहे. आज शिंदे साहेबांनी अगदी चिन्ह देखील चोरून घेऊन जाऊन ते अगदी काय केले, अगदी सगळ्यात महत्वाचं त्यांनी गेलेले मंत्री जे झालेत, आमदार पळून गेलेत, किती पॅकेज घेतले, हे फक्त गेले 5 वर्ष आपण काय ऐकतोय की पॅकेज आणि कोणत्या ठिकाणी टूरला गेले.
ईव्हीएम मशीन वरती तुमचा विश्वास आहे का?
ईव्हीएम मशीनवरती पूर्ण विश्वास नाही आहे, कारण आता समोरच इलेक्शन झालेले बिहारमध्येच तुम्ही बघितलेलं आहात की एक्स्ट्रा मतदान किती झालं, सगळं किती टक्के मतदान झाले होते, किती मतदान होतं, हे सगळं तज्ज्ञ लोकांनी काढून दाखवलं.
मग असं इथं होणार नाही असं वाटत नाही?
सगळ्यात महत्वाचं ह्या ईव्हीएम वर आमचा पूर्ण विश्वास नाही आहे का नाही आहे, परंतु जनता सगळ्यात महत्वाचं जर असं काय घडलं तर नेपाळसारखी पोझिशन घडून जाईल, ही मात्र अगदी 101% आहे. जनता सहन करते तो पण करते. एकदा नेपाळची अवस्था कशी झालेली आहे आता तुम्ही बघितलेलात, तसंच परत भारतामध्ये होण्याची लक्षणं आहेत.
जोपर्यंत ईव्हीएम बंद होणार नाही आणि बॅलेट पेपरवर जर मतदान घेणार नाहीत तोपर्यंत हे सगळे खेळ ह्यांचे चालणार हे अगदी 101% आहे. परंतु जनता देखील त्यावेळी अगदी सडकावून विचारणार की बाबा काय झालं, आम्ही मतदान कुणाला दिलं आणि कुठे गेलं. हे ईव्हीएम वर प्रॉब्लेम आहे हे आम्हाला निश्चित माहित आहे. परंतु नगरपालिकेपर्यंत यांचं लोन ये जर आलं तर सोडणारही नाही आम्ही आणि येणार नाही अशी आम्हाला 101% खात्री वाटायला लागले. परंतु बघू त्यातून काय होतंय, कारण आता जर काय होणार तर पुढच्या अगदी जिल्हा परिषद पंचायत समिती समोरच आहेत, त्यावेळी जिल्हा परिषद पंचायत समितीची इलेक्शनही होऊ देणार नाही आम्ही.
अच्छा, आता तुम्ही मला सांगा की यांनी या ठिकाणी सांगितलं एकूणच ईव्हीएम मशीनवरती विश्वास नाही. दुबार मतदानाच्या बाबतीत हे घ्या, दुबार मतदानाच्या बाबतीत आपलं काय मत आहे?
आज या ठिकाणी तुम्हाला मीडिया मार्फत सांगतो, EVM machine गोळ आहे का तर आहे, परंतु झालंय कसं की एवढं फास्ट मध्ये यंत्रणा हे राबवतात की एका माणसाचं मतदान 4 वेळा, बिहारमधला माणूस असू दे, युपीतला माणूस असू दे, त्याचं सुद्धा मतदान महाराष्ट्रात मुंबईमध्ये गावलेलं आहे, सापडलेलं आहे. आष्ट्यामधले पण मतदान तुम्हाला मी सांगतो, आवर्जून सांगतो, तुम्हाला वेळ असेल तेव्हा मला कोणीतरी माझ्याकडे या. आष्ट्यातलं मतदान इस्लामपुरात पण आहे काही लोकांचं, शिक्षणा क्षेत्रातल्या लोकांचं तर डबल मतदान आहे. कसं असतं, ते गाव सोडून दुसरीकडे सर्व्हिसला जातात, ज्या गावात 10 वर्ष नोकरी करतात त्या गावातला ग्रामसेवक असेल, स्थानिक पुढारी असेल, भाड्यानं राहायला असल्यामुळं आष्टा नगरीमध्ये, इस्लामपूर नगरीमध्ये ती शिक्षक लोकांचे मतदान, त्यांच्याबरोबर जॉब करणारे लोक, त्यांचं दुबार मतदान आहे, नाकारता येत नाही. माझ्याच मित्रांचं एक XYZ ग्रामसेविका मॅडम आहेत, त्यांचा नवरा आष्ट्यामध्ये होता, त्याचा आष्ट्यामध्ये पण मतदान आहे, इस्लामपूरमध्ये पण आहे आणि आमच्या गावाकडे पण आहे.
मग असं झालं तर निवडणुकांचं नेमकं काय होणार?
आता कसं
निकाल काय लागणार, चित्र अस्पष्ट होणार पुन्हा.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हटलं तर आपण एखाद्या लहान मुलाला गावाकडं खेळत असताना आपण काय करतो, ते खायला द्या खायला द्या म्हणून मागं लागतं, ते बाळ अडाणी असतंय. तसा हा मतदार अडाणी असतो. इलेक्शन इलेक्शन इलेक्शन, मतदान मतदान मतदान. मग आपण घरातली माणसं एखाद्या तबगडीच्या खाली लाडू आहेत म्हणून बाळाला सांगतं आणि म्हणतंय की तू लय दंगा करू नकोस, तुला दमू नकोस, तुला आम्ही खायला लाडू देतो. असा हे भाजप शिवसेनेचा लाडू आहे. ह्या पातेल्याच्या खाली काय दडलंय हे भाजपवाले किंवा हे वरण खाली सरकार असल्यामुळं जनतेला कळून देत नाहीत. ती मशीन झाकलेलं आहे, त्या मशीनमध्ये नेमकं काय होतंय हे कधी यांनी रस्त्यावर येऊन तेवढे पैसे त्यांनी खर्च केले नाहीत. जे आज इलेक्शनला मटण दारू मटण रस्सा वाट्या आणि 5 वर्ष बोंबलत बसा याला लाखो रुपये खर्च करते ती, त्यांनी EVM मशीनची जाहिरात यांनी सगळीकडे करायला पाहिजे होती, असं मला आपल्या मीडियामार्फत म्हणणं आहे. आणि मॅडम आपल्याला एक आवर्जून सिरियसली विचारतो, आपल्या मीडियामार्फत जर माझा मुख्यमंत्र्याबद्दल जर आवाज जात असेल तर मला एक गरीब शेतकरी कामगाराचा पोरगा म्हणून मी गणेश शेवाळे या ठिकाणी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना विचारतो जाहीर तुम्ही या ठिकाणी इस्लामपूर भागामध्ये सभेला येणार आहात, कराडला सभेला येणार आहात उद्याच्याला परवा. तुम्ही मला एक चार प्रश्नाचे उत्तर द्या. माझ्या आई बापाचा शेतकऱ्याचा लाडका शेतकरी तुम्ही कधी दिसला नाही, त्या लाडक्या शेतकऱ्याची कर्जमाफी कधी करणार आहे? शो मतदार आज महाराष्ट्रात विचारतोय. 50,000 रुपये निम्मे वाटले, निम्मे पैसे 50,000 सरकारनं खाल्ले, माझा जाहीर आरोप आहे कर्जमाफीचे, ते माझ्या लाडक्या शेतकऱ्याला कधी मिळणार? आणि दुसरा प्रश्न असा आहे की ऊसाचा काटा, वजन काटा, देवेंद्र फडणवीस तुमच्या मीडिया सांगतो की म्हणले कारखाना महाराष्ट्रात काटा मारतो, कोण कोण मारतोय मला माहित आहे. देवेंद्र फडणवीसच्या गाडीमध्ये कारखानदार पण आहेत. देवेंद्र फडणवीसांनी या जाहीर करावे जनतेसमोर कोणता कारखाना काटा मारतो, का त्यांनी काटा मारतो म्हणून कारखान्याकडनं पैसे घेतले खर्चायला, हे माझा त्यांना एक प्रश्न आहे. तिसरा प्रश्न की मुस्लिम समाजाच्या मशिदीवरचे भोंगे काढतो म्हणून भाजपनं GR काढला होता, ते त्याच्याबरोबर फिरणारा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर एक गृहस्थ आहे, त्याचं नाव मला आठवत नाही, तर त्यांनी सांगितलं ते भोंगे काढणार मुस्लिम समाजाचे, मग त्या मुस्लिम समाजाला भाजपचे माणसं कसे मतदान मागणार? तिसरा प्रश्न, जैन समाजाचे काही ठिकाणी जागा हडप केल्यात, मुंबईमध्ये देऊळ पाडलं जैन समाजाचं, तर आष्टा आणि इस्लामपूर भाग बी हा जैन समाजाचा प्रामुख्याने वर्ग आहे, त्या जैन समाजाला कुठल्या तोंडानं मुख्यमंत्री आज उद्या येऊन मतदान मागणार? चौथी गोष्ट, मराठा समाजाच्या लोकांना बी गंडवले, मराठा समाजाला पण म्हटले आरक्षण देतो, त्याचं आरक्षण मुख्यमंत्री कधी देणार? चौथा प्रश्न, धनगर समाजाला पण येड्यात काढले, तुम्हाला बी आरक्षण देतो, त्या धनगर समाजाला कधी आरक्षण देणार? या अशा जाती जातीत तेढ निर्माण करणाऱ्या भाजप शिवसेना आणि तीन पायाचं सरकार हे जनतेनं ओळखलेलं आहे. फक्त लाली पावडर लावायची आणि एखाद्या पिक्चर मध्ये नट्या काम करते तसंही पुढारी मार्केटला येते, ती 5 वर्ष परत दिसत नाहीत. मला जर त्यांना शाहू फुले आंबेडकरांचा विचाराचं भाजप शिवसेना असेल तर गोरगरीब जनतेमध्ये जाती जातीत भांडणं लावून हे मतदान घ्यायचं चालू आहे. आता शक्तीपीठाच्या जमिनी शेतकऱ्याच्या लाटणार आहेत, ते कॉन्ट्रॅक्टरचा कोबा टाकायला कॉन्ट्रॅक्टरच्या फायद्याचा तो रस्ता आहे. आमच्या शेतकऱ्याचा बाप कधी त्या हायवेला कधी आयुष्यात गेला नाही, चारचाकी गाडीच नाही शेतकऱ्याकडे. म्हणून मला मुख्यमंत्र्याला येणाऱ्या परवा दिवशी विचारायचं आहे, कर्जमाफी कधी करणार, जैन समाजाचा न्याय कधी देणार? तो नांदणीचा हत्ती नेलेला आहे, त्या हत्तीच्या भावना दुखवल्या आहेत, लाखो लोकांचा मोर्चा निघाला होता, तो हत्ती कधी आणणार? जैन समाज, मराठा समाज, मुस्लिम समाज, बहुजन समाजाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उत्तर द्यायचं आणि मग मत मागायला 2 तारखेला यायचं, असं मी बहुजन गोरगरीब शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आपल्या मीडियामार्फत प्रश्न विचारतो.
तुम्ही त्यांना विचारणार का प्रश्न त्या दिवशी 2 तारखेला आल्या?
आम्हाला 2 तारखेला प्रश्न विचाराय पोलीस त्यांचंच आहेत, आम्हाला 2 दिवस आधीच उचलून नेतात आणि अंडर पॅन्टवर जेलमध्ये ठेवते. ते संघटनेत माझ्या 22 केस आहेत, त्यामुळे आमच्या शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांना पोलीस लगेच उचलतात, ते म्हणतात प्रश्न.
एकूणच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आष्टा नगरपालिकेत मताधिक्य कोणाचं असेल, तुमचा पाठिंबा कोणाला असेल, नेमकं काय राजकीय वळण?
आष्टा नगरपालिकेमध्ये आमच्या बांधकाम कामगार संघटनेतील सर्व महिलांचा आपल्या वैभव दादांना आमचा सर्वांचा पाठिंबा असणार आहे.
विशाल दादांना आमच्या सर्वांचा पाठिंबा असणार आहे.
का, कारण काय?
कारण आष्टा नगरीचा जर विकास करायचा असेल तर आजपर्यंतचा जर इतिहास पाहिला तर शिंदे घराण्यांनीच आपल्या आष्टा नगरीचे जे काय हे घरकुला योजना असतील या किंवा रस्त्याच्या असतील किंवा गोरगरीब जनतेचा जर विचार केलेला असेल तर त्या शिंदे घराण्यांनीच केलेला आहे.
अच्छा, तुमचा पाठिंबा आहे त्यांना.
हो, माझा पाठिंबा आहे.
विरोधकांच्या बाबतीत काय बोलायचं तुम्हाला?
विरोधकांच्या बाबतीत एवढंच म्हणते की मी जे काही लोकांना दबाव आणून जे चालू आहे ते नसावं असं मला वाटतं.
काय दबाव आणतात म्हणजे काय करतात?
दबाव म्हणजे हेच की आता जे शिंदे घराण्याने जे काही विकास योजना आणलेल्या आहेत त्या कागदोपत्री आहेत सगळ्या, आणि त्याच्याच तुम्ही नारळ फोडून पुढे विकास केला म्हणून जे सांगताय.
म्हणजे नारळ ते फोडतात, विकास केला शिंदेनी, म्हणजे शिंदे, स्नेहल माळी यांनी, आणि त्याचा नारळ कोण फोडतंय?
हा, शिंदेनी. हो हो. आता विकास आघाडी जी आहे ती आपले माने वगैरे आहे ते,
कोण कोण नाव घ्या. कोण माने, नाव काय?
प्रवीण माने.
प्रवीण माने. ते काय करतात?
ते म्हणजे आपला मीच केला विकास असं, किंवा आता निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये आता बसुगडे मळ्यात वगैरे रस्ते वगैरे आता करून दाखवतात.
कुठला नारळ फोडला? कुठला नारळ फोडला? मग ते केलेले कुणी?
पहिले आधीचेच आहेत ते, आणि आता केले म्हणून दाखवतात. आता मुरुम वगैरे टाकलेलं आहे तिथं.
पण का आधी रस्ता आहे?
रस्ता म्हणजे असं साधी रस्ता आहे आपली, पण आता केलं आणि मग लोकांना असं नको आहे ना बुडवायला, मतदानासाठी चाललेलं आहे असं.
हा, मग त्याच्यावर हे मतांसाठी. एकूणच खरंच ही वास्तवता आहे काय? थेट आमचा विरोधकांनाच सवाल. खरंच असं आहे का? थेट आमचा आष्टा नगरपालिकेचे थेट नगराध्यक्ष पदाचे दावेदार जे आहेत, जे सतत निवडणुकी आम्हालाच मतदान म्हणतात, असे प्रवीण माने यांच्यावरती हे आरोप आहेत. थेट प्रवीण मानेंना आमचा सवाल, खरंच हे असं राजकारण आहे का?
देशाचे कृषी अगदी शेतकऱ्यांचा राजा समजणारा आणि सगळ्यात महत्वाचा भाजप विरोधात अगदी ठणकावून बोंबलत फिरणारा, ज्यावेळी आष्ट्यामध्येच प्रचार करायला येत असताना देखील त्या माणसानं कसा विचार केला नाही की हत्तीसाठी अगदी गोरगरीब मंडळींना दिवस दिवसभर बिन अना पाण्याचं देखील आंदोलन केलं म्हणून दाखवत होते. त्यावेळी भाजप नको होतं, त्यावेळी अजितदादा नको होते आणि आष्ट्या शहरासाठीच कशासाठी हे प्रचार करायला आले होते. त्यावेळी भाजप आणि अजितदादा गट कशासाठी हवा होता या माणसांना?
सोडून 2 वर्ष लॉकडाऊन मध्ये आत बसलो आणि आता तालुक्यामध्ये समोर
आजपर्यंत आंदोलन करत असताना ऊस वाहतूकदारांची वाहने पेटवून हा बहादर आंदोलन करून बंद खोलीमध्ये फक्त दर ठरवतो, शेतकऱ्यांना दर हवा असतो, अगदी त्या दराची अगदी लॉलीपॉप दाखवतात आणि गोरगरिबांची मुलं केसेस घेतात.
शिक्षणच पडलं. एवढं गंडवलंय 8-10
कित्येक लोक या केसेस आणि कोर्टाच्या पायऱ्या झिजवून झिजवून वैतागलेत शेतकरी. आणि हे मंडळी मात्र वर्षाला ऊसाचा दराचं आंदोलन करायचं आणि बंद खोलीत जायचं आणि दर फायनल करायचं. त्यावेळी हे भाजप, अजितदादा, शिंदे गट नको असतं. आणि आता आष्ट्यामध्येच का त्यांचा प्रचार करायला हा बादर आलेला आहे? म्हणजे यांना किती मोठं पॅकेज मिळालं हेच आम्हाला कळलं नाही.